पडल्याशिवाय राहत नाहीयेत. एक छोटा मुलगा असतो, तो मुल असा आपला जीव वाचवण्यासाठी आकांत करतो. बाहेर त्यांची भीड जमा झालेली आहे, अल्लाह अकबरच्या घोषणा देत आहेत आणि त्या घोषणा ऐकल्यानंतर काळीज फाडणारा आवाज निर्माण होतो. जीव वाचवण्यासाठी ते लहान लेकरू थरथर करून मोठ्या मोठ्या आई आई म्हणून रडायलेलं आहे आणि ती आई त्या मुलाच्या जवळ जाते, त्या लहान बालकाला काळजाला धरून बिलगते, तेव्हा काळजाला पीळ पडल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, काय पाप आहे त्या लहान जीवाचा? निरपराध त्या लेकरावर अन्याय होतो, त्याला मारल्या जातं. आमच्या माता भगिनींची आबरू लुटल्या जाते. आम्ही हिंदू म्हणून तिथं सुरक्षित जगू शकत नाही, तर युनो काय कसला मानवाधिकार सांभाळत आहे, हा प्रश्न विचारण्यासाठी युनोला आम्ही जमा झालेलो आहोत. बांगलादेशातल्या हिंदूवर अत्याचार होत असताना युनो कसले मानवाधिकार सांभाळत आहे, हा प्रश्न आम्हाला युनोला या माध्यमातून विचारायचा आहे, म्हणून इथे जमा झालेलो आहोत. भावांनो, आम्ही जर कुठला अन्याय केला असेल तर हिंदू अत्याचारी म्हणून आम्हाला या देशात हिणवल्या जातं. हा देश संविधानाच्या कायद्यानुसार चालतो आणि जगाच्या पाठीवर आमचा देश नाही तर हिंदूच हा संविधानात्मक जगणारा माणूस आहे. हिंदू कुणावर अत्याचार करत नाही. हिंदू सामुदायिकरित्या एकत्र येतो, ते जगाचं काहीतरी चांगलं चिंतन करण्यासाठी एकत्र येतो. हिंदू सगळा समाज एकत्र येतो, ते गावगाड्यातल्या कुणातरी माणसाचं भलं करण्यासाठी एकत्र येतो. पण हेच लोक जेव्हा एकत्र येतात तेव्हा ते स्वतःला अभिवृद्धी करण्यासाठी, त्यांचा धर्म वाढवण्यासाठी, त्यांना भूमी वाढवण्यासाठी, त्यांची जात वाढवण्यासाठी, त्यांचा समाज संप्रदाय वाढवण्यासाठी एकत्र येतात आणि हिंदूवरच नाही, बुद्धावर, अल्पसंख्याकावर, जैन समाजावर, या सगळ्या लोकांवर अन्याय आणि अत्याचार करतात. एक माणसं संविधानासाठी जगतात, मानवजात संवर्धनासाठी एक समाज जगतो आणि एक समाज मात्र स्वतःचा धर्म वाढवण्यासाठी जगतो आणि धर्म वाढवण्याच्या अंधभक्तीपोटी किती अन्याय आणि अत्याचार करतो.